भाद्रपद शुद्ध पंचमी ही ऋषिपंचमी म्हणून ओळखली जाते. भारतीय संस्कृतीमध्ये अनेक व्रत प्रचलित आहेत, त्यातीलच एक म्हणजे ऋषिपंचमी, ज्याला प्रचंड महत्त्वाचं मानलं जातं. ज्ञानाचा अफाट सागर असणाऱ्या आपल्या ऋषीमुनींचे आपल्यावर अनंत उपकार आहेत आणि म्हणूनच त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आपण साजरा करतो. या दिवशी ऋषीमुनींची मनोभावे व षडोपचारे पूजा केली जाते, ज्यावरून या दिवसाला ऋषिपंचमी हे नाव मिळालं. या दिवशी महान सप्त ऋषींची पूजा केली जाते. शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की ऋषीपंचमीच्या दिवशी सप्त ऋषींचे पूजन करणं आवश्यक तर आहेच, पण त्याचबरोबर या दिवशीचा व्रत आहारही ऋषींप्रमाणेच घेतला पाहिजे. म्हणजे बैलाने नांगरलेल्या भूमीतील कोणतीही खाद्य वस्तू आपल्याला त्या दिवशी ग्रहण करायचं नाही. एखाद्या भूमीमध्ये स्वतःच्या हातांनी लावलेली झाडं, स्वतःच्या हाताने लावलेल्या भाज्या, स्वतःच्या हातांनी लावलेली फळं ही त्या दिवशी ग्रहण करणं हे शास्त्राला अभिप्रेत आहे. अर्थात या दिवशी स्वकष्टाने केलेलं अन्न ग्रहण केलं जातं. अशा रीतीने स्वकष्टार्जित या शब्दाला ऋषींनी प्रतिष्ठा दिलेली आहे. वर्षातून किमान एक दिवस तरी स्वकष्टाने केलेलं अन्न खाल्लं जावं या मागचा मुख्य उद्देश आहे. या दिवशी एक विशिष्ट प्रकारची भाजी केली जाते, ज्याला ऋषिची भाजी म्हटलं जातं. अळूची पाने, सुरण, वाल, लाल भोपळा, मटार, भेंडी, कोवळा माठ, कंदमुळं इत्यादी भाज्या वापरून ही भाजी तयार केली जाते. यातील कोणत्याही भाज्या बैलाच्या श्रमाच्या नसतात. मित्रांनो, ऋषिची भाजी तयार करण्याकरिता अळूची पानं, सुरण, वाल, लाल भोपळा, मटार, भेंडी, पडवळ, शिराळं, मक्याचे कणीस, काकडी, कोवळा माठ यासारख्या भाज्या वापरल्या जातात. या सर्व भाज्या व्यवस्थित धुवून चिरून घ्याव्या. एका भांड्यात तूप घ्यावं, त्यात जिऱ्याची फोडणी करावी व मिरच्या घालाव्यात. त्यावर या सर्व भाज्या टाकाव्यात. काही लोक तेलाची फोडणी न घालता अशाच भाज्या पातेल्यात शिजवतात. चवीनुसार त्यात मीठ घालावं व परतून घ्यावं. थोड्या वेळाने शेंगदाणे घालावे. अधेमध्ये भाज्या परतत राहाव्यात. ऋषीच्या भाजीसाठी लागणाऱ्या बहुतेक भाज्या या रसभाज्या असतात, त्यामुळे त्यांना पाणी सुटतं व भाजी लागत नाही. तसंच भाजीला आधीच मीठ लावून घेतल्याने जास्त पाणी घालण्याचीही आवश्यकता नाही. भाजी थोडी शिजत आली की त्यात चिंचेचं कोळ घाला आणि संपूर्ण भाजी शिजली की वरून खोबरं टाकून ढवळा. ऋषिची भाजी तयार झाली. ऋषिची भाजी नैवेद्य म्हणून दाखवली जाते. या उपवासाचा व्रत आहार हा नेहमीच्या उपवासापेक्षा पूर्णपणे वेगळा असतो. ऋषी पंचमीतील व्रत आहारामध्ये केवळ मानवी कष्टातून उत्पन्न झालेले म्हणजेच न नांगरलेल्या जमिनीतील पदार्थांचं सेवन करणं अभिप्रेत असतं.